Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
जमीन बळकावल्याप्रकरणी नगरमधील त्या उद्योजकासह मंडलाधिकारी, तलाठीसह बारा जणांवर गुन्हा दाखल. निंबळक तालुका नगर येथील आदिवासी भिल्ल समाजातील कुटुंबांच्या मालकीची जमीन परस्पर खरेदी करून लाटल्यासंदर्भात एमआयडीसी पोलिसांनी नगरमधील व्यापारी, उद्योजक, बांधकाम व्यावसायिक, मंडलाधिकारी, तलाठी, दुय्यम निबंधक अशा एकूण बारा जणांविरुद्ध फसवणूक आणि ॲट्रॉसिटी कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. न्यायालयाच्या आदेशाने हा गुन्हा दाखल करण्यात आले असल्याची माहिती तपासी अधिकारी तथा पोलीस उपाधीक्षक संपत भोसले यांनी दिली. या संदर्भात सिंधुबाई मुरलीधर निकम, वय वर्ष सत्तर, राहणार निंबळक नगर यांनी फिर्याद दिली आहे. सिंधुबाई निकम यांनी प्रथम न्यायालयात दाद मागितली होती. न्यायालयाने फौजदारी दंड संहिता कलम एकशे छप्पन्न तीन अन्वये पोलिसांना गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. दिनेश भगवानदास छाबरिया, सावेडी नगर, सरला भगवानदास छाबरिया, सावेडी नगर, शिवाजीराव आनंदराव शेळके, कारेगाव कर्जत नगर, आशिष रमेश पोखरणा, सर्जेपुरा नगर, जयवंत शिवाजीराव फाळके, कर्जत, आकाश राजकुमार गुरुनानी, हरदेव नगर, संत निरंकारी भवन मागे, सावेडी नगर, माणिक आनंदराव पलांडे, पिंपळे रस्ता, मुखाई, पुणे, अजय रमेश पोखरणा, सर्जेपुरा नगर, गौतम बोरा, कापड बाजार नगर, नरेंद्र फिरोदिया, शोभा सदन, छत्रपती संभाजी नगर रस्ता, डी एस पी चौक नगर, कामगार तलाठी हरिश्चंद्र विजय देशपांडे, निंबळक नगर, मंडल अधिकारी दिलीप श्रीधर जायभाय, नागपूर नगर आणि सहाय्यक दुय्यम निबंधक वर्ग दोन नगर या बारा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अद्याप कुणालाही अटक करण्यात आली नसल्याचे पोलिसांनी सांगितले. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.